नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी कमर दुखणे, हातपाय दुखणे, कमरेमध्ये जे हाड आहे हे अचानकपणे दुखून येणे, उठता बसता त्रास होऊन आपल्या हाडांमध्ये जे दुखणे आहे याचे आपल्याला रग लागणे, चालायला उठायला बसायला देखील त्रास होत असेल तर अशा त्रासापासून घरच्या घरी सुटका हवी असेल तर यासाठी अगदी साधा सोपा घरगुती आणि रामबाण असा उपाय घेऊन आले आहे की जो उपाय केल्याने कितीही आपल्या हाडांचे दुखणे असो, चालायला उठायला बसायला कितीही त्रास होत असो तरी देखील 21 दिवस जर तुम्ही हा उपाय कंटिन्यू केला तर यापासून नक्कीच आराम मिळणार आहे. अगदी साधा सोपा आणि घरगुती रामबाण उपाय असल्यामुळे साईड इफेक्ट कुठल्याही प्रकारे होणार नाही व फायदा पूर्णपणे होणार आहे. तर यासाठी 1 चमचा भरून बडीशोप घ्या. जितके आपण बडीशोप घेतली आहे तितकेच आपल्याला यामध्ये जिरे टाकायचे आहेत व मेथीदाणे आणि ओवा म्हणजेच अजवाईन व सफेद तीळ, पांढरी तीळ. संपूर्ण पदार्थ छान भाजून घ्या. मंद आचेवर हे भाजायचे आहे, म्हणजे छान खमंग भाजले जातात. आणि हे संपूर्ण पदार्थ जे आहेत हे समप्रमाणात घेऊन भाजायचे आहेत. हे जे पदार्थ आहेत ना हे आपल्या शरीराकरता खूप उपयुक्त आहेत, कारण यामुळे शरीरातील कॅल्शियम वाढते, हिमोग्लोबिन वाढते, तसेच शरीराला ताकद मिळते व हाडांना मजबूती देण्यासाठी देखील हे पदार्थ खूप फायदेशीर ठरतात. तसेच जे आपले हाडांचे घर्षण झालेले आहे, शरीरातील जे ग्रीस कमी झालेले आहे, हे ग्रीस वाढवण्यासाठी देखील हे पदार्थ फायदेशीर ठरतात. आणि म्हणूनच या पदार्थांचा वापर करून आपण घर बसल्या सहजतेने हाडांच्या दुखण्यापासून सुटका करू शकतो. कितीही त्रास असेल तरी देखील 21 दिवसातच आपल्याला यापासून फायदा जाणवतो. तर याप्रमाणे हे छान भाजून घ्यायचे आहे. थंड झाल्यावर मिक्सरमध्ये टाकून याची छान बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. हे बघा, याप्रमाणे आपल्याला पावडर छान तयार होऊन मिळते. तयार झालेली पावडर एका बॉटलमध्ये भरून ठेवा, म्हणजे आपल्याला ज्यावेळेस हवी त्यावेळेस आपल्याला याचा वापर करता येतो. आता याचा वापर कसा करावा, तर एक ग्लास घ्यायचा आहे, यामध्ये आपल्याला 1 चमचा भरून ही पावडर टाकायची आहे आणि यामध्ये गरम करून घेतलेले पाणी फक्त 1 कप भरून टाकायचे आहे आणि हे छान मिक्स करून घ्या व ज्या व्यक्तींना हाडांचे त्रास आहेत, जॉईंट पेनचा त्रास आहे, अशा व्यक्तींनी हे गरम गरम असताना सकाळी एक वेळेस उपाशीपोटी हे पिऊन घ्यायचे आहे. रात्रीच्या जेवणानंतर पुन्हा याप्रमाणे तयार करून रात्री पुन्हा हे पिऊन घ्यायचे आहे. असे आपल्याला दिवसभरातून 2 वेळेस हा उपाय करायचा आहे. तुम्ही हा उपाय जर 21 दिवस न चुकता केला ना तर 21 दिवसातच तुम्हाला यापासून नक्कीच फायदा जाणवेल. जे दुखणे आहे ना ते अगदी सहजतेने निघून गेलेले आहे हे तुमच्या स्वतःच्याच लक्षात येणार आहे. आणि हो, याबरोबरच थोडासा योगा, प्राणायाम, थोडेसे व्यायाम हे शरीराला देत चला, म्हणजे यापासून आपल्याला 100% फायदा होतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.